नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपला खरीप हंगाम सुरू झालेला आहे, ज्यामध्ये आपल्याला पीक विमा हा भरायचा आहे. महाराष्ट्र सरकारकडून तसेच देशातील विविध राज्यात भारता सर भारत सरकारकडून फसल विमा योजना याचा लाभ सर्व सर्वांना मिळत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की एक रुपयात पीक विमा कसा काढायचा. तर आपण यासाठी मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकतो, ज्यामध्ये केंद्र व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू झाली आहे. एक रुपयात शेतकऱ्यांना आपल्या पिकाचा विमा काढता येणार आहे, ज्यामध्ये सहभागी होण्याची म्हणजे या योजनेची अर्जाची अंतिम तारीख ही पंधरा जुलैपर्यंत आहे. तर आपल्याला या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला P M F B Y dot G O V dot in म्हणजे पी एम फसल विमा योजना या साईट वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला पी एम प्रधानमंत्री पीक विमा योजनेची वेबसाईट ही ओपन होणार आहे, ज्यामध्ये आपल्याला फार्मर ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करून त्यानंतर गेस्ट फार्मर या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तसेच त्यानंतर नवीन शेतकरी म्हणून आपल्याला नोंदणी करून सर्व माहिती भरावी लागणार आहे. तसेच दोन नंबर आणि त्यानंतर आपल्याला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि त्यावर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कॅप्चा कोड हा दिला जाणार आहे. तो ज्या ज्यानंतर आपल्याला मोबाईल फोनवर ओ टी पी येणार आहे. सुरुवातीला बँक पासबुक फोटो अपलोड करून डिजिटल सही करता उतारा उतारा आणि खाता उतारा एकाच पी डी एफमध्ये फाईल अपलोड क्लिक करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रधानमंत्री पीक योजनेचा पीक विमा योजनेचा हा फॉर्म अर्ज भरता येणार आहे, ज्यामध्ये आपल्याला स पुढीलप्रमाणे पिकांचा समावेश होणार आहे, ज्यामध्ये तृणधान्य व कडधान्यामध्ये बाजरी, ज्वारी, भात, मूग, नाचणी, उडीद, तूर, मका या अशा प्रकारे तृणधान्य व कडधान्य येणार आहे. तसेच वरील धान्यामध्ये भुईमूग, कारले, सूर्यफूल, सोयाबीन, तीळ, तसेच नगदी पिकांमध्ये कापूस आणि कांदा या पिकांचा समावेश होणार आहे. या पिकावरील पिकांसाठी आपण हा पीक विमा योजनेचा अर्ज भरू शकणार आहोत. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.